नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त चार कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याच्या प्रमोटर्स म्हणजे मालकानेच आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपली हिस्सेदारी कमी करतात, तेव्हा दोन कंडिशन क्रिएट होतात. पहिली कंडिशन म्हणजे जर प्रमोटरने आपली हिस्सेदारी सेल केली आणि ते प्रमोटरने विकलेली हिस्सेदारी जर इन्स्टिट्यूशनल्स म्हणजे एफ आयज किंवा डी आयज किंवा एफ आयज आणि डी आयज दोन्हीने पण खरेदी केली, तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. परंतु मित्रांनो, इथे दुसरी कंडिशन अशी क्रिएट होते की जर प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी सेल केली आणि प्रमोटर्सने विकलेली ती हिस्सेदारी जर पब्लिकने खरेदी केली, तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. तर चला बघूया कोणत्या आहे त्या चार कंपन्या आणि प्रमोटर्सने आपली किती पर्सेंट हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy two point eight two percent, F I एसची होल्डिंग आहे point one six percent, D I एसची होल्डिंग आहे one point two seven percent, गव्हर्नमेंटची holding आहे पॉईंट थ्री झिरो पर्सेंट आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty five point four five percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे seventy two point eight two percent आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज बिलकुल झिरो आहे. तर मित्रांनो, जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या हिंदुजा कॅपिटल लिमिटेडने जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेडचे चोवीस लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे वीस इक्विटी शेअर विकले आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट दोन रुपयांच्या पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर या कंपनीमध्ये म्हणजे जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये हिंदुजा कॅपिटल लिमिटेड यांची हिस्सेदारी राहिलेली आहे sixty seven point eight two percent आणि हिंदुजा कॅ कॅपिटल लिमिटेडजवळ जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचे शेअर राहिलेले आहे तीन कोटी छत्तीस लाख बावीस हजार एकशे एकाहत्तर शेअर. आणि मित्रांनो, यांनी पाच पर्सेंट हिस्सेदारी विकली आहे हिंदुजा कॅपिटल लिमिटेडने जी ओ सी एल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीमधली. चला आता बोलूया स्टार सिमेंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty seven point six six percent, F I एसची होल्डिंग आहे two point two four percent, D I एसची होल्डिंग आहे four point nine three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty five point one seven percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे fifty seven point six six percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे one point three three percent. तर मित्रांनो, स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या विनय अँड कंपनी यांनी स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीचे तेरा हजार नऊशे इक्विटी शेअर सेल केले आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोनशे त्र्याण्णव पॉईंट तीन रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, ही हिस्सेदारी विकल्यानंतर विनय अँड कंपनीजवळ स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीचे टोटल शेअर राहिलेले आहे दहा लाख सतरा हजार दोनशे तेहत्तीस शेअर आणि स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीमध्ये विनय अँड कंपनी यांची हिस्सेदारी राहिलेली आहे पॉईंट टू फाईव्ह पर्सेंट. चला आता बोलूया आरती फार्मा लॅब्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty three point seven two percent, F I एसची होल्डिंग आहे seven point three four percent, D I एसची होल्डिंग आहे seven point eight zero percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty one point one two percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार आरती फार्मा लॅब्स लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty three point seven two percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे फक्त पॉईंट झिरो वन पर्सेंट. तर मित्रांनो, आरती फार्मा लॅब्स लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या ऑर्किड फॅमिली ट्रस्ट यांनी एकवीस आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कंपनीचे पंचेचाळीस हजार इक्विटी शेअर विकले आहे आठशे चौपन्न पॉईंट दोन रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, ही हिस्सेदारी विकल्यानंतर आरती फार्मालॅब्स लिमिटेड या कंपनीमध्ये ऑर्किड फॅमिली ट्रस्ट यांची हिस्सेदारी राहिली आहे पॉईंट फोर सिक्स पर्सेंट. आणि आता आरती फार्मालॅब्स लिमिटेड या कंपनीचे ऑर्किड फॅमिली ट्रस्टजवळ शेअर राहिलेले आहे चार लाख पंचवीस हजार शेअर. चला आता बोलूया वेरंदा लर्निंग सोल्युशन्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty one point seven two percent, F I एसची होल्डिंग आहे seven point three one percent, D I एसची होल्डिंग आहे two point zero nine percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty eight point eight one percent. आणि मित्रांनो, वेरंदा लर्निंग सोल्युशन्स लिमिटेड या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून दोन हजार पंचवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point three one percent. आणि मित्रांनो, याच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही, म्हणूनच येथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज झिरो आहे. आणि मित्रांनो, याच्या आदल्या क्वार्टरमध्ये तुम्ही बघू शकता, इथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज होती thirty six point two three percent, जो आता डायरेक्ट झाली आहे झिरो पर्सेंट, जो या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह सिग्नल आहे. तर मित्रांनो, वेरंदा लर्निंग सोल्युशन्स लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या कल्पथी सुब्रमण्यम गणेश, कल्पथी सुब्रमण्यम सुरेश आणि कल्पथी सुब्रमण्यम अघोरम या तिघांनी वेरंदा लर्निंग सोल्युशन्स लिमिटेड या कंपनीचे टोटल सहासष्ट लाख शेअर विकले आहे. म्हणजे कंपनीमधील आपली seven point zero five percent हिस्सेदारी विकली आहे दोनशे एकोणतीस पॉईंट पाच पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर, ज्याची टोटल व्हॅल्यू होती एकशे एकावन्न पॉईंट आठ कोटी रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त चार कंपन्या बघितल्या आहे, ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी आपल्याच कंपनीमधून कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.